नमस्कार मित्रांनो, आपण स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनेलवरती. आपल गाव आपला जिल्हा MH19 या ग्रुपद्वारे आज तुम्हाला माहिती देणार आहोत. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांनी खास प्रवाशांसाठी आवडेल तेथे प्रवास योजना चालू केली आहे. मग महाराष्ट्र असो किंवा इतर कुठली राज्य, फक्त बस आपली महाराष्ट्र मंडळाची असली पाहिजे. तर संपूर्ण माहिती आम्ही आपल्याला या व्हिडिओद्वारे देणार आहोत, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि हो, आपण आमच्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब जरूर करा आणि शेअर करा आपल्या सतत प्रवास करणारा किंवा फिरणाऱ्यांना, नातेवाईकाला, मित्राला किंवा मैत्रिणीला. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यमार्ग परिवहन महामंडळ आवडेल तेथे प्रवास योजना ही महाराष्ट्र भारतातील राज्य मालकीची बस सेवा ऑपरेटर आहे. प्रवाशांच्या फायद्यासाठी ते अनेकदा विविध प्रवास योजना आणि उपक्रम सादर करतात. MSRTC आवडेल तेथे प्रवास योजना 2024. महाराष्ट्र सरकार विविध योजना काढत असते, म्हणून खास प्रवासासाठी प्रवाशांना प्रवासासाठी सुद्धा आवडेल तेथे प्रवास अशा नावाची योजना काढली आहे. ह्या योजनेची स्थापना सन 1988 पासून स्थापित केली गेली आहे. प्रवाशांसोबत मैत्रीपूर्ण नाते निर्माण व्हावे, त्याचप्रमाणे कमी खर्चात विविध ठिकाणी जसे पर्यटन स्थळे, धार्मिक स्थळे फिरता यावी या हेतूखाली त्यांनी प्रवाशांसाठी आवडेल तेथे प्रवास ही योजना प्रस्थापित केली. या योजनेमध्ये 7 दिवसाच्या पासप्रमाणे 4 दिवसाचा पास हा दिला जातो. खाजगी ट्रॅव्हलिंग कंपनी त्यांच्या सोयी सुविधा अशा विविध ट्रॅव्हलिंग त्यांच्यासोबत स्पर्धा असताना सुद्धा प्रवाशांनी आवडेल तेथे प्रवास ह्या योजनेला उत्तमरित्या प्रतिसाद दिला. आवडेल तेथे प्रवास ह्या योजनेची प्रक्रिया ही कशी असेल ह्यावर चर्चा करू. ह्या योजनेच्या अंतर्गत 4 दिवसांच्या पाससाठी वर्षातून 2 फेरी म्हणजेच 2 हंगाम करण्यात आले. ह्यामध्ये ऑक्टोबर 15 ते जून 14 हा गर्दीचा हंगाम असेल असं सूचित केले गेले आहे, तर जून 15 ते ऑक्टोबर 14 हा कमी गर्दीचा असेल. ह्या कारणाने ह्या दोन्ही हंगाममधील किंमतीमध्ये पण तफावत असेल असे ST महामंडळाने सूचित करण्यात आले. STची योजना. या योजनेमध्ये प्रवाशांचा पास हा 4 दिवसांचा काढला जातो. ज्या सरकारी महामंडळाच्या गाड्या आहेत जसे शिवनेरी, शिवशाही, हिरकणी, ST लालपरी अशा बसेसची निवड या प्रवासासाठी प्रवाशांची निवड केली जाते. अशा प्रकारे पासची किंमत एका प्रवाशी मागे महाराष्ट्रात 4 दिवस कोठेही आणि कितीही फिरता येते, प्रवास करता येतो. 4 दिवसांच्या साध्या लाल ST पासची किंमत प्रतिव्यक्ती 965, निमारामसाठी 1150 तर शिवशाहीसाठी 1205 रुपये शुल्क असून प्रवाशी 4 दिवसांच्या पासला जास्त प्राधान्य देत अशी महामंडळाला माहिती मिळाली आहे. धार्मिक स्थळे जसे तुळजापूर, अक्कलकोट, गणपतीमुळे, जेजुरी इत्यादी स्थळांना या पासचा लाभ घेताना प्रवाशी दिसून येतात.
त्याचप्रमाणे लग्न सराई असेल, लागोपाठ लग्न असतील त्या प्रसंगी सुद्धा ह्या पासचा फायदा मोठ्या प्रमाणावर प्रवासी घेतात. त्याचप्रमाणे नैसर्गिक स्थळ जसे महाबळेश्वर, कोकण इत्यादी ठिकाणी सुद्धा प्रवासी मोठ्या प्रमाणावर आनंद घेताना दिसून येतात. अशा प्रकारे विविध ठिकाणी जाण्यासाठी ST भाडे हे खूप असते आणि हे भाडे प्रवाशांना परवडत नाही, असा प्रतिसाद प्रवाशांनी ST महामंडळाला दिला. म्हणूनच एकाच वेळी विविध ठिकाणी 4 दिवसासाठी 965 रुपये खर्च करून महाराष्ट्रात कोठेही फिरणं प्रवाशांना मोठ्या प्रमाणावर आवडत आहे. आवडेल तेथे प्रवास ह्या पासची वैधता कधीपासून असेल? या योजनेअंतर्गत देण्यात येणारे पास 10 दिवस अगोदरपर्यंत देता येईल. ह्या 4 दिवसाच्या पासची वैधता ही पहिल्या दिवशी रात्रीचे 12 वाजल्यापासून ते चौथ्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत असेल असे सूचित करण्यात आले. यामध्ये जर प्रवाशांना आंतरराज्यात प्रवास करायचा असेल किंवा महाराष्ट्रात प्रवास करायचा असेल ह्याची वैधता ही सारखीच असेल. ज्या प्रवाशांना हा पास बनवायचा असेल त्यांना जवळच्या बसस्थानकात ओळखपत्राद्वारे पास बनवता येईल असे सांगितले गेले. पासधारकांसाठी नियमावली पुढीलप्रमाणे असेल. 1. ज्या प्रवाशाकडे हा पास असेल आणि तो प्रवास करत असेल तर अशा पासधारकांसाठी ते पासधारक आहेत म्हणून प्रवेश त्यांचा नाकारू नये. 2. या योजनेअंतर्गत जे पासधारक आहेत ते आवडती हवी ती सीट आसनसाठी हक्क सांगत असेल तर तो प्रवाशी या पासचा गैरवापर करत आहे असे दिसून येईल. 3. पास हरविल्यावर त्याच्याऐवजी दुसरा पास हा दिला जाणार नाही. तुमच्या पासची जबाबदारी ही तुमची राहील याची नोंद घ्यावी. 4. पासचा गैरवापर कोण करत असेल तर त्या प्रवाशाचा पास हा जप्त केला जाईल. 5. प्रवास करताना पासधारकाची कोणतीही मौल्यवान वस्तू हरवली तर त्यासाठी ST महामंडळ जबाबदार राहणार नाही. 6. आवडेल तेथे प्रवास ह्या योजनेअंतर्गत जर पासधारकाच्या पासची वैधता समाप्त झाली असेल आणि तो पासधारक पुढे प्रवास करत असेल तर त्याच्याकडून तिकीट आकारलं जाईल. 7. सदरचा पास हस्तांतरणीय राहील. पासाचा गैरवापर केल्याचे निदर्शनास आल्यास पास जप्त करण्यात येईल. 8. प्रवासात वैयक्तिक वस्तू गहाळ झाल्यास अथवा कोणतेही नुकसान झाल्यास महामंडळ त्याची जबाबदारी स्वीकारणार नाही. 9. आवडेल तेथे कोठेही प्रवास पास योजनेंतर्गत देण्यात येणाऱ्या पासाच्या दिवसाची गणना 00.0 ते 24.0 अशी करण्यात येईल. पासाचे मुदतीच्या शेवटच्या दिवशी प्रवासी सदर पासावर 24.0 वा नंतर प्रवास करत असेल तर पुढील प्रवासासाठी तिकीट घेणे आवश्यक राहील. 10. काही वेळा रा.प. बसेस उशिरा सुटल्यामुळे, मार्गस्थ बिघाड झाल्यामुळे अगर काही अपरिहार्य कारणामुळे जी बस नियोजित पोहोचण्याची वेळ 24.0 पूर्वी होती ती 24.0 नंतर पोहोचत असेल व पासधारकाचा प्रवास खंडित झाला नसल्यास पासधारकांकडून तिकीट आकार वसूल करू नये.
11 रा वाह सामान्य वजा 88/8072 2 नोव्हेंबर 1998 वाहतूक खाते परिपत्रक क्र. 30/1998 अन्वये दिलेल्या सूचनांनुसार घरातील नातलगाचा मृत्यू, भूकंप, आग लागणे, अतिवृष्टी, महापूर, नैसर्गिक आपत्ती इत्यादी कारणांमुळे पासधारकास पास रद्द करावयाचा असल्यास व त्याने तसे प्रवासाच्या तारखेपूर्वी पुराव्यासह कळविले असल्यास प्रत्येक पासामागे रु. .20 सेवा शुल्क वसूल करून उर्वरित रकमेचा त्यास परतावा देण्यात यावा. परंतु अशा बाबतीत सदर पासावर पुढील तारखेस प्रवास करण्याची प्रवाशाची इच्छा असल्यास त्याचा जुना पास रद्द करून त्याला नवीन पास देण्यात यावा व त्यासाठी शुल्क आकारणी करण्यात येऊ नये. 12 संप, काम बंद आंदोलन यामुळे रा. प. वाहतूक बंद झाल्यामुळे प्रवासी सदर पासावर प्रवास करू न शकल्यास त्याने प्रवास न केलेल्या दिवसांचा परतावा, मुदतवाढ देण्यात येईल. सदरचे मुदतवाढ, परतावा वाहतूक सुरू झाल्यापासून 3 महिने पर्यंतच्या कालावधीत देण्यात येईल. स्मार्ट कार्ड योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या आवडेल तेथे कोठेही प्रवास पासांसाठी वरील सूचना लागू राहतील. तरी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि हो, लाईक, सबस्क्राईब जरूर करा आणि शेअर करा आपल्या सतत प्रवास करणारा किंवा फिरणाऱ्यांना नातेवाईकाला, मित्राला किंवा मैत्रिणीला. तोपर्यंत भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.